व्रतवैकल्यांचा महिना म्हणून मार्गशीर्षाची ओळख. याच महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेल्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही जयंती साजरी करण्यात येत असल्याने या तिथीला दत्त पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी दत्तात्रेय महाराजांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. पंचांगानुसार दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला दत्तात्रेय महाराज जयंती साजरी केली जाते. त्यानुसार यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी 14 December 2024 रोजी सायंकाळी 4:58 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 December 2024 रोजी दुपारी 2:31 समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला महत्त्व असल्याने यंदा 14 December 2024 रोजी दत्तात्रेय महाराज जयंती साजरी केली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रेय महाराजांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय ज्ञानात वृद्धी होते. विधिवत पूजेने प्रसन्न होत दत्तात्रेय महाराज आपल्या भक्तांना येणाऱ्या अडचणी दूर करतात. दत्तात्रेय मंत्र जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादीपासून निवृत्त व्हा. देवघर स्वच्छ करून गंगाजलाने पवित्र करा. त्यानंतर चौरंगावर पांढरे वस्त्र टाकून त्यावर दत्तात्रेय महाराजांची प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना करा. गंगाजल किंवा पंचामृताने दत्तात्रेयांचा अभिषेक करावा. धूप, दिवा, फुलं, नैवेद्य अर्पण करावे. पूजेत पांढऱ्या रंगाची फुलं किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करा. पूजेदरम्यान अवधूत गीतेचा पाठ करा. यामुळे पितृदोष दूर होतो. ती आरती करून कळत न कळत झालेल्या चुकांची क्षमा मागा आणि शेवटी प्रसाद वाटप करावा. मंडळी, कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळते असे अभिवचन ग्रंथात दिलेले असते. तुम्ही आम्ही सर्व प्रापंचिक माणसे आहोत. प्रपंच म्हटला की सुख दुःख आलेच. मग सुखप्राप्ती व्हावी आणि दुःख निवृत्ती व्हावी ही सर्वांचीच अपेक्षा असते. श्री गुरुचरित्र ग्रंथातही फलश्रुती सांगितली गेली आहे. मनोकामना तर पूर्ण होताच, पण दत्तदर्शन घडून व्यक्ती वा वास्तू यातील बाधाही नाहीशी होते. दर्शन कसे घडते तर सप्ताह काळात वा सप्ताहाचे शेवटी तसेच ग्रंथपठन, श्रवण, लेखन याद्वारेही पारायण पूर्ण झाले की बहुधा नैवेद्याची वेळी किंवा समाप्ती समयी दत्तगुरु कोणत्या न कोणत्या वेशात येऊन जातात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. मंडळी, जर तुम्हाला दुसरी कोणतीही उपासना जमली नाही तरी गुरुचरित्रातील किमान 5 ओव्यांचे नित्य वाचन असू द्या. अनेक ठिकाणी 7 दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसांचे पारायण करतात.
गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायांचे वाचन करावे आणि 3 दिवसांचे पारायण असल्यास किती अध्यायांचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली असते. यासह काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचे आचरण करणे आवश्यक मानले गेले आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये याबद्दल जाणून घेऊया. पहिला आहे, वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व आन्हिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. आचमन, प्राणायाम व देशकालिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करावयाचे असते त्याचा उच्चार करून, म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अगदी निष्काम पारायण असले तरी श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्रित्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा. यानंतर कुलदैवत, गुरुमाता, पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. वाचनापूर्वी संध्या व 108 गायत्री मंत्रांचा जप करावा. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व त्यात श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद व कुंकू फूल वाहून नमस्कार करावा. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करावी. सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन सुचिरभूत होऊन सोहळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविष्यान्न खावे. हविष्यान्न म्हणजे दूध भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य, साखर घ्यावी, गूळ खाऊ नये, पोळी, तूप, साखर घेता येते. रात्री देवाच्या सान्निध्यात चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचे सांगितले जाते. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस होय.
सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. वाचनात यांत्रिकीपणा नको, मनोभावे वाचन करावे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते, परंतु मध्ये सोयर किंवा सूतक आल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचिताने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सूतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा आणि शेवटी शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते असा गुरु भक्तांचा अनुभव आहे.